माधवनगरमध्ये मध्यरात्री भीषण आग, चार दुकाने जळून खाक, लाखो रुपयांचं नुकसान. माधवनगर येथील जुने रेल्वे लाईन बायपास रोड परिसरात शुक्रवारी मध्यरात्री भीषण आग लागून चार दुकाने पूर्णपणे जळून खाक झाली. या घटनेत संबंधित व्यावसायिकांचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार बायपास रोडलगत असलेल्या शेडमध्ये विविध व्यावसायिकांची दुकाने आहेत. शुक्रवार दिनांक 9 मध्यरात्री 1:30 ते 1:45च्या सुमारास येथील मसाला व ड्रायफ्रूटच्या दुकानातून अचानक धुराचे लोट उठू लागले. मसाल्याचा उग्र वास पसरल्याने परिसरातील नागरिकांना जाग आली. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण करत शेजारील दुकानेही आगीच्या विळख्यात घेतली. या आगीत इलेक्ट्रिक साहित्याचे दुकान, hair cutting salon, two wheeler, auto garage आणि मसाला व ड्रायफ्रूटचे दुकान पूर्णपणे जळून खाक झाले. दुकानामधील माल, साहित्य व फर्निचर राखेत मिसळल्याने व्यावसायिकाचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. स्थानिक नागरिकांच्या मदतीने काही तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. सुदैवाने दुकाने बंद असल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आगीचे नेमके कारण तपासात स्पष्ट होणार असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.